थे थे। मी आज सर्वप्रथम टी टू गेले आणि टी टू नंतर जे आहे ते आत मी आता आता टी वन टर्मिनलमध्ये आलेले खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज मोठ्या प्रमाणामध्ये इतका लोकांना त्रास आहे मी त्या ठिकाणी गेले मी बघितलं की आज एअरपोर्ट ऑथॉरिटी काही उत्तर देत नाहीये त्या ठिकाणी एव्हिएशन मिनिस्ट्री काही बोलत नाहीये इंडिगो डिपार्ट जे जे आहेत एअरलाइन त्याच्या वतीने त्यांना काही उत्तरं मिळत नाहीत त्या ठिकाणी पण तुम्ही जाल तर जसं इथे तुम्ही बघितलं तसं त्या ठिकाणच्या सुद्धा जे जे काउंटर आहे एअर काय म्हणता इंडिगोचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे इथेसुद्धा तुम्ही जर बघाल तर काउंटर आहे त्या काउंटरवर लोक रिफंड किंवा आमचं भविष्य काय होणार हे सांगण्यासाठी या ठिकाणी उभे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालपासून परवापासून लोकं तिथे राहायला आलेले आहेत कारण काही काही लोकांनी तीन तीन वेळा तिकीट म्हणजे परवा तिकीट घेतली काल तिकीट घेतली आजही तिकीट घेतली आणि जर बघितलं तर या तीन चार दिवसामध्ये जवळपास पाचशे पन्नास जे आहे ती फ्लाईट त्या ठिकाणी कॅन्सल झालेली आहे मग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सल झाल्यानंतर एअरपोर्ट ऑथॉरिटी किंवा एव्हिएशन मिनिस्ट्री किंवा केंद्र सरकारच्या वतीने किंवा इंडिगो एअरलाइनच्या वतीने काहीतरी लोकांना प्रॉमिस करायला पाहिजे होतं किंवा काहीतरी त्यांच्याशी संवाद साधायला पाहिजे होता आज तुम्हाला फक्त बाहेरची परिस्थिती दिसते आतली परिस्थिती ह्याच्याकेक्षा विदारक आहे आतल्या परिस्थितीमध्ये मला टिटूमध्ये मध्ये असं कळलं की एक मुलगी बोलता बोलता चक्कर पडली पाणी घ्यायला त्या ठिकाणी जे आहे ते, ते पाणी तुम्हाला माहिती आहे आता एअरपोर्टचं पाणी महागलंय चहा कॉफी महागलय समोसा महागलय त्यामुळे लोकांना पाणी सुद्धा तुम्ही लोक देत नाहीत ज्या वेळेला तुम्हाला माहिती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जी लोक आहे ही एअरपोर्टच्या आतमध्ये अडकलेली आहेत एअरपोर्टच्या बाहेर लोक उभी आहेत आणि आता तुम्ही त्यांना काय करता है? तुम्ही अजून त्यांना एक्स्ट्रा त्रास देतात अगोदरच हे त्रास आहेत अगोदरच त्यांना माहिती आहे की त्या ठिकाणी जे आहे त्यांच्या भविष्य काय होणार जाता येणार आहे की नाही घरी पोहोचणार की नाही त्यांच्या घरची मंडळी चिंतेमध्ये आहेत इंडिगोचे जे आहेत त्या ठिकाणी रिफंडच्या बाबतीत विचारतात त्यांचं काही उत्तर मिळत नाही तिकीटच्या बाबतीमध्ये सांगतात तर तिकीट पन्नास हजार रुपयाचं घेतलेलं एका व्यक्तीने रिफंड ते सांगतात तुम्हाला अठराशे रुपये मिळणार लोक म्हणतात की आम्हाला रिफंड मिळणार तरी कधी रिफंड मिळणार नाही त्यामुळे दुसऱ्या एअरलाईनचं तिकीट घेता येत नाही आता दुसऱ्या एअरलाईनची तिकीट जे आहे ते आता एवढी फुगलेली आहेत म्हणजे विचारू नका आज इतर एअरलाईन्सना माझी मला अपेक्षा होती की थोडी सहानुभूती दाखवतील पण दुर्दैवाने आपण बघतोय की एक एक तिकीट जी आहे ते चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजारलाही लोकांना घ्यावं आहे त्यामुळे हा त्रास आहे याच्या व्यतिरिक्त मला आता लोक सांगत होती की आता ज्या ट्रॅव्हलच्या गाड्या आहेत त्यांनी सुद्धा पैसे वाढवले आठ हजार रुपये एका ट्रॅव्हलचे पैसे वाढलेले आहेत त्या व्यतिरिक्त पार्किंगला पैसे घेतात इथे अडीचशे रुपये पर घंटा त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणासाठी वाढ बघतोय आम्हाला काही थांबायची गरज नाही पण आम्हाला कळतच नाही की आमचं काय होणार आहे बरं या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेची बाहेर किंवा आतमध्ये खाण्याची व्यवस्था खाणपान दिलेलं नाही आहे लोकांना तर राहणार कुठे लोक लोक गार्डन मध्ये झोपले तुम्ही तिकडे तर बघाल ना कुठे लहान बाळाला घेऊन एक आजी बसली आहे कुठे गार्डन मध्ये म्हणजे मला सांगा लोकांचे राहण्याचं व्यवस्थापन नाही खाण्याचं व्यवस्थापन नाही पाणी नाही दिले लोकांना लोकांना तिकीटचे रिफंड कधी मिळणार माहित नाहीत लोकांना हे सुद्धा माहीत नाही माहीत नाहीये की ज्या ट्रॅव्हल ज्याला करायचे त्यासाठी लागणारा पैसा आणायचा कुठून म्हणजे मला तिथे काही कामगार भेटले जे उत्तर प्रदेश मधून दुबईला चालले होते ते आम्हाला सांगत होते की तीन दिवसामध्ये चहा कॉफी व्हायचे पण पैसे आमच्याकडे नाही आहेत आम्ही जाणार कसं आणि हे पण उत्तर मिळत नाही एव्हिएशन मिनिस्ट्रीकडून किंवा केंद्र सरकारकडून की हे फ्लाइटची समस्या आहे ती सुटणार कधी चार दिवसापासून ही समस्या आहे पण आज पाचवा दिवस तरी सुटलेली नाहीये कधी सुटणार समस्या उद्या पाचवा दिवस आहे मग डीजीसीएने त्यांचा ते ऑर्डर परत घेतल्याचा नोटिफिकेशन दिलेला आहे ज्या ऑर्डरमुळे हे शिफ्ट डीजीसीआय ऑर्डर मागे घेतली ना मला सांगा एव्हिएशन मिनिस्टर यांची अनाऊन्समेंट केली का की आता इंडिगरच्या फ्लाईट टाइमला सुरू होतील आज तुम्हाला माहिती आहे का हा फक्त प्रवाशांचा तर प्रश्न नाहीये बॅगेज सुद्धा लोकांचे हरवले आहेत म्हणजे मला किती सारे लोक बोलले की आमचे बॅगेज बंगलुरमध्ये मला सांगितलं मुंबईला जाऊ मुंबईला भेटेल मी मुंबईला आलो आता पण तुम्ही ऐकलं असेल खूप लोक तर बॅगेजसाठी थांबलेत किंवा कमी आमचे बॅगेज नाही आम्ही निघून जातो त्यामुळे तुम्ही सांगताय ना गोष्टी याचा कुठल्या तरी सांगा चार दिवसामध्ये एक आलेलं निवेदन सांगा एव्हिएशन मिनिस्ट्री मिनिस्ट्रीच किंवा देशाच्या पंतप्रधान साहेबांनी एक सुद्धा शब्द बोललाय की याच्याबद्दल ज्या वेळेला साडेपाचशे विमानं कॅन्सल होतात तेव्हा किती लोकांना त्याचा त्रास होतो त्याच्या कुटुंबाला आता तुम्ही विचार करा काही लोक आजार आहेत तुम्हाला माहितीये मुलगी शिक्षणाला गेली तिच्या आईवडे उभे होते हिटूला आणि ती आतमध्ये आईवडे म्हणतात की तिला आता दिल्ली वया जॉर्ज जायचं होतं तिला शिक्षणासाठी हा एका एका वडील वारले होते तिला जायचं होतं मग मला सांगा लहान मुलांना घेऊन त्या ठिकाणी मुलगी एक आत्मदे म्हणून पॅरेंट चिंता करतात एक सतरा लोकांची कुटुंब चालू होतं पिकनिकला ते कालपासून बसले की आम्ही काय करायचं जायचं कुठं की नाही जायचं म्हणजे तुम्ही काय केलेलं आहे लोकांचा अशी व्यवस्था आहे की लोकांना काही कळत नाहीये की त्यांचं होणार काय त्यांना का पर्याय व्यवस्था पण काय दिलं जाणार आहे त्या ठिकाणी त्यांना काही खाण्यापिण्याचं व्यवस्था पण केलं जाणार आहे किंवा त्यांच्याशी कोणी संवाद तरी साधा पण साधा संवाद स्वतः साधला जात नाहीये कारण ज्या तऱ्हेने आपण काउंटरला उभं राहिलं तर इंडिगोचं काउंटर त्यांच्याशी बोलत पण नाहीये व्यवस्थित त्यांना क्लिअर आयडिया पण देत देपन नाही की एक्झॅक्टली कधी त्यांचा रिफंड मिळणार आहे कुठल्या दुसऱ्या पळायनचं व्यवस्थापन त्यांनी केलेलं आहे का म्हणजे आम्हाला सांगितलं पहिल्यांदा की स्टाफ कमी आहे मग सांगितलं की नाही त्याच्यामध्ये काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झालाय असं करून करून साडेपाचशे विमाने बंद होतात आणि त्याचं कुठलंच नियोजन हो केलं जात नाही त्यावेळी तुम्ही दुसरं पर्याय व्यवस्थापन करायला पाहिजे होतं आणि दुसऱ्या एअरलाइनच्या टिकट मोठ्या प्रमाणामध्ये फुगण्याचं काम चाललेलं आहे ट्रॅव्हल एजन्सीचं मोठ्या प्रमाणामध्ये लुटण्याचं काम चालू आहे हे बरोबर नाही हे बंद झालं पाहिजे मला वाटतं कुठेतरी विषय दावा करते दावा करते की त्यांची एआय ते लोकांना अपडेट मात्र जे पॅसेंजर आहे ते म्हणतात ते कुठेही अपडेट भेटत नाही एअरपोर्ट मी आता स्वतः टू ला जाऊन आले तर टिवणलाय मी स्वतः बघितले ती लोकांची काय अवस्था आहे लोकांमध्ये संभ्राचं वातावरण आहे लोकांशी कोणी बोलत नाहीये कोणी संवाद साधत नाही म्हणजे लोक बोलायला प्रयत्न केला की लगेच सांगतात की नाही नाही आमची पॉलिसी की इथे नाही आलं पाहिजे तिथं नाही आलं पाहिजे त्यांचे पीआर एजन्सी फिरते पण त्यांची कुठलीही सेवा करणारी लोक लोकांना मदत करणारे गाईड करणारे लोक फिरत नाहीत मला एक या माध्यमातून सगळ्या सरकारला आहे की अशा तऱ्हेने लोकांचे जे हाल चालले त्याला पूर्णपणे जबाबदार तुम्ही लोक आहात कमीत कमी त्यांना पाण्याचं खाण्याचं राहण्याचं तरी व्यवस्थापन करा तेवढं पण नाही करू शकत केंद्र सरकार राज्य सरकार हे दुर्दैवाची गोष्ट आहे हिंदी तो एयरलाइन बाकी के तो जस्ट टी टू टर्मिनल से टीवन टर्मिनल में आई हूँ और टी टू और टी टू टर, टीवन टर्मिनल में मुझे दिख रही है देखिए आज हम देख रहे इंडिगो के जो काउंटर है उसके ऊपर बड़ी लाइन पे बड़े पैमाने पर लेकिन आप अंदर जाओगे और आप बाहर थोड़ा आगे जाके गार्डन वगैरह में देखोगे तो आपको इससे भी ज्यादा भयानक परिस्थिति दिखेगी अंदर तो ऐसी परिस्थिति है कि लोगों को पता ही नहीं उनका सामान चला गया लेकिन वो उन, उनको फ्लाइट मिलने वाली है कि नहीं वो डेस्टिनेशन में पहुंचेंगे कि नहीं ये अंदर वालों को पता नहीं है जैसा मैंने थोड़ी देर पहले बताया कि मैं एक फैमिली से मतलब तो इतनी सारी फैमिलीज़ गार्डन में बैठी थी वहाँ पे क्योंकि वो कल से आके बैठी है और उनको पता ही नहीं कि उनका भविष्य क्या होने वाला है मैंने कुछ आ, कामगारों से बात की तो कामगार ने मुझे कहा कि तीन तीन दिन से वो लोग यहाँ पे बैठे और उनके पास अच्छे पैसा नहीं है कि वो चाय पिए पानी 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 खरीदे या समोसा भी खरीदे क्योंकि इतना समोसा पानी और चाय यहाँ का इतना महंगा होता है कि जो जो आदमी खुद नौकरी नौकरी के लिए जा रहे हो वो खास से करे और साथ ही साथ में मुझे कुछ महिलाओं ने बताया कि हम पिकनिक में जाने वाले थे लेकिन हम लोग कल से बैठे हमको पता ही नहीं क्या होने वाला है एक तो बच्चे के माँ बाप बेचारे वेट कर रहे थे कि हमारी बच्ची अंदर गई है हो गया उसको बहुत देर टाइम क्योंकि अभी तक तो उसका फ्लाइट ही नहीं मिल रहा है तो कैसे जॉर्जिया पहुंचेगी उसको वाया दिल्ली से जाना था तो इतनी बड़ी समस्या में आपने इतना संभव का वातावरण किया है लोगों को उनके भविष्य के बारे में पता नहीं है लोगों को उनको पता नहीं है कि वो घर पहुंचेंगे कि नहीं पहुंचेंगे कई बीमार वहाँ पे लोग थे उनको घर पे जाना था तो ऐसा आपके साथ कोई कम्युनिकेशन ही नहीं कर रहे ना आप रहने की व्यवस्थापन कर रहे हैं ना खाने की कर रहे हैं ना पीने की व्यवस्थापन कर रहे हैं लेकिन कम से कम आप सौबत तो कीजिए वो भी नहीं हो रहा है सरकार की तरफ से ये तो व्यवस्था पर होनी चाहिए थी एयरपोर्ट अथॉरिटी की तरफ से ये तो व्यवस्था होनी चाहिए थी इंडोगो एयरलाइंस की तरफ से होनी चाहिए थी एविएशन मिनिस्ट्री की तरफ से क्लियर गाइडलाइंस आनी चाहिए थी दुर्भाग्य नहीं हुआ है लोगों का ना खाने का मिल रहा है ना पीने का व्यवस्था पर मालूम है यहाँ पे तो खाड़ी खड़ी रहेंगे उसका पार्किंग का पैसा ले रहे हैं जो ट्रैवल एजेंसी है वो पैसा बढ़ाई है एयरलाइंस वो पैसा बढ़ाई है तो आदमी जाए कैसे जो टिकट सात हजार में खरीदी कभी किया था वो आज साठ सत्तर हजार का हो गए तो लोग जाए कैसे दूसरी एयरलाइन से मैं दूसरी एयरलाइंस को भी मेरा आह्वान है बिल्कुल ज्यादा बहुत ज्यादा चार्ज कर रही है बिल्कुल पचास हजार साठ हजार अस्सी हजार भी कर रही है तो मेरा उनसे आह्वान है कि थोड़ा आप सहानुभूति रखिए लोगों के प्रति लोग अपने घर के पास अभी मुझे थोड़ी देर पहले लोग मुझे जब पानी का बोतल दिया तो लोग ने मुझे कहीं तो आया कोई हमारी सोचिए आप लोगों को पानी भी नहीं मिल रहा है लोकसभा में इस मुद्दे को उठाने वाली बिल्कुल लोकसभा में मैं इस मुद्दे को उठाऊंगी जिस तरह से लोगों के हाल किया है और कोई जिम्मेदारी नहीं लेने के लिए सामने आ रहा है ये सही नहीं है एविएशन मिनिस्ट्री को तो आना चाहिए था देश के प्राइम को जनता के सामने आके बात करना चाहिए था लोगों को बताना चाहिए था कि इस तरह के का कारण है देखिए जैसे हम लोग आएंगे ये उनकी पीआर एजेंसी आई होगी वो आके बात करना शुरू कर देगी वापस लिया गया है डीजीसी ने अपने निर्णय को वापस लिया है और लेकिन फिर भी उसका असर भैया मुझे एक बात बताइए कोई तो आके क्लियर बात बोते बताए और कोई तो आके हमें जवाब तो दे यात्री कोई जानकारी यात्री को कोई जानकारी नहीं है एविएशन मिनिस्टर आके कहे कि कल से चालू हो जाएंगे बराबर से एयरलाइन ज्यादा चलेगी सबका जो इतने दिन का रि, रिफंड है वो मिल जाएगा कितने दिनों में मिलेगा सबको हम व्यवस्थापन कर रहे हैं यहाँ पे रह सकते रात को लोग कहाँ रहेंगे आप सोचिए आपके मेरे घर की भी माता बहने हैं कहाँ रहेंगे लोग अभी तो क्लियर कट कह दिया कि चल रहा था आपको कैसे मतलब आप पे नहीं मुझे मालूम मुझे मालूम पड़ा जैसे मैं टी में गई पहला और मैंने देखा तो मैंने वहाँ पे बोला कि लोगों को कुछ भी नहीं मिल रहा है वहाँ पे तो लोग गार्डन में बैठे हैं भैया बार बार आपको भी मालूम है कितना महंगा है वहाँ का खरीदना मैं एक गरीब आदमी की बात कर रही हूँ जो बेचारा जाना चाहता है नौकरी के लिए या पढ़ाई के लिए बच्चे उनके मतलब उनको खाना पीना तीन तीन दिन, दिन रहना पॉसिबल हो सकता है क्या सोचना चाहिए हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आपण अपन पहात नाइन मराठी एकमेव